तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन दोन ड मध्ये बागायत क्षेत्र दाखवून जी काही खरेदी झाली होती त्या खरेदीच्या विरोधात आपण अपील केलं होतं. त्या अपिलाच्या संदर्भामध्ये आपण जे काही सुनावणीमध्ये त्यांना मांडलं होतं की हे निवासी जागा असून ही बागायती शेती कुठेही नाही आहे, त्यासंबंधी प्रांत कार्यालयाने प्रांत ऑफिसने आर एन टी साहेबांना, बार्शीचे आर एन टी साहेब महसूलचे सानप साहेब यांना प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्यासाठी येथे पाठवलं होतं. पाठवल्यानंतर त्यांनी तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन दोन ड ची पूर्ण गटाची पाहणी केलेली आहे. पाहणी केल्यानंतर त्यांना जे काही आढळून आलंय त्याबद्दल सानप साहेबांनी आपलं मत व्यक्त करावं. पण मी यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या महसूल विभागातील काही कर्मचाऱ्यांनी जी की निवासी जागा आहे, जे येलो झोनमध्ये आहे, जे तीस ते चाळीस वर्षापासून लोक जागा खरेदी करून इथं घर करून राहत आहेत, जिथं ग्रामपंचायतची इथं नळ व्यवस्था आहे, जिथं कॉन्क्रिटीकरण रस्ता झालेला आहे, मागासवर्गीय लोकांना इथं घरकुलं मिळालेले आहेत, अशा ठिकाणी सुद्धा पैशाच्या आमिषापुढं तहसील कार्यालयातील महसूल विभागातील लोकांनी या जागेला साध्या हस्तलिखित बोरची नोंद लावून व तलाठी कार्यालय असेल आणि रजिस्टर कचेरी असेल यांनी संगनमताने जी निवासी जागा आहे त्याचा तुकडे त्या त्यावेळेस गट तुकडेबंदी कायद्याचा हे होता, अंमलबजावणी होती, म्हणून त्यांनी वीस गुंठ्याची बागायती जमीन दाखवून जी की निवासी जागा आहे, इथं सगळी घरं आहेत, इथं एक इंचही जमीन शिल्लक नाही, जी शिल्लक आहे जी लोकांनी बांधलेली नाही त्या प्रत्येक खुल्या जागेला तारेचं कंपाऊंड आहे, अशा जागेला त्यांनी वीस गुंठ्याची खरेदी दिलेली आहे आणि याची दिशा दाखवताना पूर्ण गटाची कुठलीही दिशा दाखवलेली आहे. तर ते स्थळपाणी आज साहेबांनी केलेलं आहे. याबद्दलचा अहवाल साहेबांना ते सादर करतील आणि आपल्याला जे काही न्याय द्यायचा आहे ते साहेब त्यामार्फत दिला जाईल. याबद्दल आपण साहेबांशी या.
तुम्ही काय म्हणता साहेब याविषयी?
आज दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांच्या आदेशान्वये आज या ठिकाणी दोनशे तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन दोन ड या क्षेत्रामधील वीस आर क्षेत्राची पाहणी करण्यासाठी मला प्राधिकृत केलेलं होतं. त्या अनुषंगाने मी आज सर्व पंचासमक्ष संबंधित गटामध्ये हिंडून फिरून पाहणी केली. त्या त्याच्या अनुषंगाने सर्व पंचासमक्ष पंचनामा तयार करण्यात आलेला आहे. सदर पंचनामा लवकरात लवकर माननीय उपविभागीय अधिकारी यांना सादर करण्यात येईल, एवढंच मी सांगतो.
तलाठी कार्यालयाकडून कोण आले? हां, काय म्हणता तुम्ही?
आज सानपराव साहेबांबरोबर इथं सरकारी पंच म्हणून आमचे महसूल सेवक पखेंदार आणि साहेबांना सहाय्यक म्हणून मी आलेलो आहे. साहेबांनी पंचनामा केलेला आहे, पंचांच्या सर्वांच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि आज साहेब पुढील कार्यवाहीसाठी पंचनामा माननीय उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांना सादर करणार आहे.
बऱ्याच वर्षापासून हे मुद्दा प्रलंबित आहे. ह्याच्याविषयी आणि किती दिवस तोडगा काढणार आहेत आपण?
हे कोर्टातलं प्रकरण आहे सर, तो त्यावर आम्ही कसं भाष्य
नाही नाही तो कोर्ट मॅटर आहे. ठीक आहे. आता साहेबांना माझं तलाठी साहेबांना एवढंच विचारणं आहे की ज्या तत्कालीन तलाट्याने हस्तलिखित बोरची नोंद घेतली, हे बोर तुम्हाला इथं पाहत असताना त्या शेतकऱ्याचं बोर म्हणून कुठं निदर्शनास आलं का?
मुळात आज आम्ही जो पंचनामा केला त्या पंचनाम्यामध्ये सर्व उल्लेख केलेला आहे साहेबांनी.
आले का?
त्या पंचनाम्याची प्रत आता इथं रहिवासी जमीन आहे, बऱ्यापैकी घर आहे, त्यामुळं बोर असण्याची शक्यता आहे.
तुम्हाला बोर दिसला का म्हणते ती?
पण इथं आम्ही पंचनाम्यात आम्ही आमची बाजू मांडलेली आहे किंवा पंचांचं मत मांडलेलं आहे की या प्रत्यक्ष स्थळावर नेमकं काय आहे ते आम्ही पंचनाम्यात लिहिलेलं आहे. ते पंचनाम्याची प्रत आपण घ्यायची.
मी हरिश्चंद्र बाबुराव भोसले सर. मी या ठिकाणी पंधरा दहा एकोणीसशे नव्वदला चार मिनिटं जागा हे इथंच तीनशे अठ्ठ्याऐंशी गट नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन दोन ड माढा रोड वैराग तालुका बार्शी या ठिकाणी चार गुंठ जागा दादासाहेब सरवदे यांच्याकडून खरेदी केली.
कुठं?
त्यावेळेस त्या उतार्यावरती कसलेही पोटी पोटगीचा दावा वगैरे काय नव्हता, म्हणजे निकाल नव्हता. नंतर एकोणीसशे त्र्याण्णवला डिक्री झाली पोटगी दावाला, परंतु एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वी इथे बरेच खरेदीदार आहेत. असं असताना पार्वतीबाई सरवदे यांचा कोर्टामध्ये दावा चालू होता. त्यांना प्रथम कोर्टाने तीनशे अठ्ठ्याऐंशी एक मधील वीस दोन एकर जागा दिली होती ऐंशी आर, परंतु त्यांनी ती जागा सोडून खाली गटाची मागणी केली आणि चुकून कोर्टाकडून चार हेक्टर एक्कावन्न आर म्हणजे जवळजवळ अकरा एकर जागा पोटगी म्हणून त्याला सेल्फ सर्टिफिकेट दिलं गेलं. त्याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टात गेलो, तिथनं स्टे आणला. कोर्टामध्ये स्टे आणल्यानंतर तारखा चालू झाल्या. त्यानंतर कोर्टानं हायकोर्टानं आम्हाला खालच्या कोर्टात तुमचं म्हणणं मांडा म्हणून इथं प्रत्येकी पन्नास पन्नास हजार भरून या ठिकाणी केस सध्या चालू आहे. त्यांनी काय केलं पुन्हा की काही लोकांना ह्यातनं सोडून दिलं
पैसे घेऊन
पैसे घेऊन, आणि त्यानंतर त्या सहा लोकांचे नाव वगळून बाकीचं सेल्फ सर्टिफिकेट बदलून द्यावा असा अर्ज केला आणि ते सर्टिफिकेट बदलून दिलं गेलं.
तडजोड.
आणि त्या सेल्फ सर्टिफिकेटच्या आधारे महसूलकडे त्यांनी पारदर्शकाचं नाव लावावं म्हणून अर्ज केला, प्रयत्न केले. सध्या आमच्या खाली कोर्टात केस चालू असताना त्यांनी हा कारवाई केलेला आहे. आम्ही प्रांतला भेटलो, तहसीलदारला भेटलो, चौकड अर्ज दिलेत, उपोषणं केलेत. जवळजवळ नव्वद साल म्हणजे पंचेचाळीस वर्ष झालं आम्ही राहतोय. तिथले सगळे घर आणि यामध्ये बरेचसे घरकुल आहेत, गरीब माणसं आहेत. असं असताना विनाकारण त्रास द्यायचा, तिथे यायचं, भीती घालायची, तुमचं आता घर पाडणारच आहे, ते आमच्या नावावर होणार आहे, असे काय पुढाऱ्याला हाताखाली धरून या संपूर्ण एकशे ऐंशी लोकांना सतत मानसिक त्रास भयंकर होत आहे. तरी कृपया याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. शेवटी ही कोर्ट मॅटर आहे, कोर्ट काय होईल ते होईल, परंतु हे माझं बांधकाम बघायचं अडवलेलं आहे. नाही म्हणजे अजिबात बांधकाम करायचं नाही, कोर्ट मॅटर आहे. असे बऱ्याच लोकांची घरं बांधायचं थांबलेलं आहे, विक्री थांबलेली आहे. हे सर्व कोर्टाकडून चुकून झालेलं आहे, फ्रॉड झालेलं आहे की तुम्हाला वरचं दिलं असताना तुम्ही खाली मागणी काय करता आणि त्या मागणीचा अर्ज पण त्यांचा कोर्टात नाही. हे आमच्या वकिलांना म्हणणं मांडलेलं आहे, हे कोर्टात लक्षात आलं आहे. परंतु काल त्यांनी आमच्या अर्जाला नोंद हा स्थगिती काय दिलेली नाही, त्याप्रमाणे पुढचा आता प्रोसेस आमचा चालू आहे. तर ह्या जवळजवळ अडीचशे लोकांचे मानसिक स्वास्थ्य खूप बिघडले आहे, तुम्ही पाहताय सगळे. आज आम्ही तलाठ्याकडे आमचं म्हणणं दिलेलं आहे, पुढील तारीख घेतलेली आहे. धन्यवाद.
या या क्षेत्रामध्ये जे काही त्या त्यावेळेस प्रत्येक गटाचं विक्री झाली आणि तहसील येणे करून त्या त्या लोकांनी प्लॉटची विक्री केली. प्लॉटची विक्री केल्यानंतर जी काही खुली प्लॉट खुली जागा असते, रस्त्यासाठी जी जागा असते, या जागेची त्या उतार्यावरती तसेच ते शिल्लक राहिले. उतार्यावरती प्लॉटची फक्त नोंद झाली, पण रस्त्यासाठी खुली जागा असेल हे. त्याच्यामुळं काय झालं की राहिलेले जे काही पन्नास छप्पन गुंठे आर शिल्लक असेल, पड असेल, त्याचा त्यांनी फायदा घेतला आणि वारले माझे पती वारलेले आहेत, वारसा हक्काने माझं नाव लावावं, नाव स्वतःचं लावून घेतलं आणि त्याला खोट्या पद्धतीनं या जागेचं खरेदीखत करता येत नाही म्हणून त्यांनी काय केलं की निवासी जागेला बागायती दाखवून, बागायती दाखवता येत नाही, सगळे घरच आहेत, इथं पक्के रस्ते आहेत, कच्चे रस्ते आहेत, लोकांची घरं आहेत, कंपाऊंड वॉल आहे, तरी त्यांनी काय केलं की तलाठी आणि सर्कल यांना हाताशी धरून आणि याला साथ दिली रजिस्टर कचेरीनं, सब या सब रजिस्ट्रार वैराग या अधिकाऱ्यांनी हाताशी धरून त्यांना वारेमाप पैशाचा वापर करून त्यांनी काय केलं की हस्तलिखित बोरची नोंद, जे तर बोरच अस्तित्वात नाही, ज्या बो बोर कुठं अस्तित्वात नाहीये, बोर घेतलेलं नाहीये, साधं बोरचं कोटेशनची पावती जोडली, तलाट्याला हाताशी धरलं, हाताने लिहिलं, जिथं की आपण कागद करायला घेतल्यानंतर कुठलेही लिखित नोंद असल्याशिवाय कागद होत नाही, पण इथं साधं हस्तलिखित बोरच्या आणि बागायती दाखवून त्यांनी का त्याचा कागद केला आणि तो कागद करून नंतर त्या बाईनी वीस गुंठे रान दुसऱ्याला विकलेलं आहे, जी की लोक सध्या इथं राहत आहेत. त्याबद्दल आपली प्रांताकडे सुनावणी चालू आहे, म्हणून त्या अनुषंगाने प्रांतांनी इथं स्थळ पाणी करण्यासाठी पाठवलं होतं, त्यांनी ते पाहिलेलं आहे, त्याचा अहवाल त्यांच्याकडे जाईल. पण याच्यामध्ये ज्या तत्कालीन तलाठी, ज्या सब रजिस्टर ऑफिसनं हे बेकायदेशीर काम केलेलं आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आणि जो जसं एक मराठी चित्रपट निघाला की त्याची विहीर चोरीला गेली, तसं वैरागमधलं बोर चोरीला गेलेलं आहे, त्याचं तहसील कार्यालयाने तात्काळ आम्हाला शोधून ते दाखवून द्यावं की अशी आम्ही त्यांना करणार आहे. आणि तात्काळ जर त्यांनी त्या अधिकाऱ्यावरती कारवाई नाही केली, यापूर्वी आम्ही एकदा सव्वीस जानेवारीला उपोषण केलं होतं, आम्हाला तहसीलदार तहसीलदारनी इथं येऊन प्रत्यक्ष लेखी आश्वासन देऊन सुद्धा थातुरमातुर उत्तर देण्याव्यतिरिक्त काही केलेलं नाहीये. तर यापुढे ते करतील अशी आशा ठेवतोय. आम्ही नजीकच्या काळामध्ये कलेक्टरला सुद्धा याविषयी भेटून निवेदन देत आहोत. धन्यवाद.
तीनशे
माझं नाव प्रभावती नागनाथ कांबळे. आम्ही तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन दोन ड वैराग वैरागमध्ये राहतोय. वैराग तालुका बार्शी, शिवाजीनगरमध्ये सरवदे प्लॉट. तर आमचे तीस वर्ष झालं घर घेऊन इथं घर बांधून तीस वर्षापासून आम्ही खरेदी केलेली आहे मूळ मालकाकडून. खरेदी केल्यापासून इतके दिवस काही सुद्धा नव्हतं. मग आता आमच्याकडं अं, तक्रार चालू झालेली आहे.
तुम्हाला घरकुल कुणा कुणाला मिळाले तिथं?
आम्हाला शासकीय घरकुल आलेला आहे.
कुणा कुणाला मिळालं घरकुल?
हे सर्व मागासवर्गीय लोक असून मागासवर्गीय लोकांना शासकीय ह्याच्यातून त्यांना घरकुल मिळालेलं आहे.
मिळालेला आहे.
हा.
सध्या इथं नगरपंचायतीची नळपट्टी
नळपट्टी भरतोय आणि घरपट्टी भरतोय, लाईट कनेक्शन.
किती वर्ष झालं तुम्ही नळपट्टी भरता? नळपट्टी किती वर्ष झालं?
नळपट्टी भरतोय, घरपट्टी.
लाईट बिल किती वर्ष झालं भरता?
दोन हजार आठ.
आणि नगरपंचायतीची घरपट्टी भरतोय. तर सगळ्या सुविधा आम्हाला आहेत इथं. तर आमच्या इथं रस्ता पण कॉन्क्रीटचा झालेला आहे, नगरपंचायतीनं रस्ता पण केलेला आहे.
या हे जे पोट खराब आहे, ज्याची वीस गुंठ्याची यांनी खरेदी दाखवलेली आहे, हे पोट खराब तत्कालीन मालकांनी नगर त्यावेळची तत्कालीन ग्रामपंचायत आणि आजची वैराग नगरपंचायत यांना स्टॅम्पवरती लिहून द दानपत्र दिलेलं आहे. यासाठी नगरपंचायत किंवा ते तत्कालीन ग्रामपंचायतनी वेळोवेळी तलाठी कार्यालयास पाठपुरावा करून सदर सदर कागदपत्राची दाखल करून हे आमच्या नावे करून द्यावं आणि ते क्षेत्र वजा करून द्यावं, परंतु ते शासकीय कामसुद्धा शासनाने केलेलं नाही. आणि इथे मात्र त्यांचे हितसंबंध जोपासून राहत्या घराला बागायती दाखवून त्याची विक्री केलेली आहे. ह्याच्यापेक्षा मोठा कहर काय असू शकतो? धन्यवाद.
आमच्या जा- जाग्याचा लढा खूप दिवस चालू आहे, पण आमच्या ह्या जाग्याच्या प्रश्नावर कोणच तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि कलेक्टर, महसूल अधिकारी आणि सर्कल अधिकारी आणि तलाठी अधिकारी ही कोणच आमच्याकडे लक्ष देत नाही. ते ह्याच्यामुळं आम्ही सामूहिक आत्महत्या करणार आहोत किंवा आत्मदहनचा इशारा देणार आहोत.
हे जे हे चाललंय लढा,
या ही लढा जर आमच्यासारखा नाही झाला तर आम्ही आत्मदहन करणार आहे तलाठी ऑफिस समोर.
सगळा अन्यायाविरुद्ध चालू आहे, म्हणजे अन्याय चालू आहे आमच्यावर. खरं असलं तरी सुद्धा ते खोटंच व्हायला लागलंय. तर ही जर नाही सक्सेस झालं तर आम्ही इथं जागेवर सगळे राखेल वाचून पेटवून घेणार.
हा. आम्ही ही महिलांचा बी आमचा लढा आहे. जे आमचा लढा क- आमच्याकडे नाही नीट स- सगळ्यांनी लक्ष दिलं तर आम्ही शेवटी पर्याय तीच निवडणार आहोत, आम्ही आत्महत्या करणार.
सहकुटुंब सहपरिवार.
हा.